नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात S T M S R टीमध्ये विविध पदांची भरती होत आहे. आपल्याला माहितीच आहे की या अगोदर सुद्धा भरपूर पदांसाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होत होत्या. त्यामुळे नक्कीच एस टीमध्ये आपल्याला चांगली संधी मिळू शकते मित्रांनो जॉबची. याबद्दलचा आज व्हिडिओ आहे. कोणकोणती पदे आहेत, कोणकोणत्या पदांसाठी ही जाहिरात जी आहे ते बाहेर आलेली आहे, नोटिफिकेशन मिळालेलं आहे आपल्याला. त्याचबरोबर काय क्वालिफिकेशन लागणार आहे तुम्हाला या पदांसाठी, कशा प्रकारे एक्झाम होणार आहे, कशा प्रकारे भरती होणार आहे, याबद्दलचं आज संपूर्ण माहिती. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबच्या चॅनेलला जॉबच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, या अगोदर आपल्याला माहिती आहे एस टी मार्फत ड्रायव्हर कंडक्टरसाठी जी भरती होती त्याची जाहिरात आलेली होती. त्यानंतर बघा मित्रांनो, ही नवीन जाहिरात आलेली आहे. टोटल शहात्तर जागा आहेत. बघा पदाचे नाव आणि तपशील तुम्हाला यामध्ये समजून जाईल. सहाय्यक वाहतूक अधीक्षक कनिष्ठ अधिकारी याच्या टोटल सहा जागा आहेत. त्या ज्या जागा होत्या मित्रांनो या अगोदर आलेल्या त्या ड्रायव्हर व कंडक्टर भरतीसाठी होत्या. या क्लास वन व क्लास टू ऑफिसर आहेत कनिष्ठ अधिकारी, त्यांच्या जागांसाठी भरती आहे. सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक कनिष्ठ याच्या टोटल तीस जागा आहेत. ह्या सुद्धा चांगल्या नंबर ऑफ वॅकन्सी आहेत मित्रांनो. वरिष्ठ संगणक चालक कनिष्ठ अधिकारी याच्या टोटल चार जागा आहेत. भांडार पर्यवेक्षक कनिष्ठ, वरिष्ठ संग्रह पडताळक याच्या टोटल सहा जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य कनिष्ठ अधिकारी याच्या टोटल पंचवीस जागांसाठी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर कनिष्ठ अभियंता विद्युत कनिष्ठ अधिकारी याच्या टोटल पाच जागांसाठी मित्रांनो ही भरती आहे. टोटल शहात्तर जागा आहेत मित्रांनो वेगवेगळ्या विभागाच्या. टोटल मित्रांनो सहा जागा सहा पदांसाठी वेगवेगळ्या पदांसाठी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा मित्रांनो महत्त्वाचं आहे. शैक्षणिक पात्रता काय पाहिजे या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. पहिलं पद आहे ज्यासाठी बघा कोणत्याही शाखेतील पदवी असली तरी चालेल, तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. M S C I T किंवा समतुल्य, त्याचबरोबर दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला आवश्यक आहे त्या डिपार्टमेंटमध्ये या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक दोन साठी बघा ऑटोमोबाईल मेकॅनिकल अभियांत्रिकी डिप्लोमा, त्याचबरोबर M S C I T किंवा समतुल्य आणि एक वर्षाचा अनुभव. त्यानंतर पद क्रमांक तीन साठी I computer I T diploma किंवा समतुल्य, त्याचबरोबर M S C I T किंवा समतुल्य सी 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 वगैरे किंवा तुमच्याकडे दुसरं कॉम्प्युटरचं कोणतंही सर्टिफिकेट असेल महाराष्ट्र राज्य प्रमाणपत्र मान्यता दिलेलं, त्यांनी नक्कीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक चार साठी बघा B Com B S C automobile mechanical अभियांत्रिकी diploma M S C I T किंवा समतुल्य, त्याचबरोबर दोन वर्षाचा अनुभव. पद क्रमांक पाच साठी बघा स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा आणि M S C I T किंवा समतुल्य, आणि पद क्रमांक सहा साठी बघा विद्युत अभियांत्रिकी diploma M S C I T किंवा समतुल्य. या सर्व पदांसाठी मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं असेल की M S C I T किती महत्त्वाचं आहे किंवा कोणतंही सर्टिफिकेट जे असेल कॉम्प्युटरचं नक्कीच मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे सर्व भरतींसाठी. नक्कीच मित्रांनो यानंतर बघा वयाची अट काय आहे, वीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी कन्सिडर केलेले अठरा ते अडतीस वर्षे ही ओपनसाठी वयाची अट आहे. जर तुम्ही मागासवर्गीयांमध्ये असेल कोणत्याही तर तुम्हाला पाच वर्षाची सरसकट सूट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. नोकरी ठिकाण जे असेल ते संपूर्ण महाराष्ट्रभर असेल, महाराष्ट्र राज्यामार्फत ही भरती होत आहे.
फी बघा, खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, थोडी जास्तच आहे. मागासवर्गीयांसाठी पाचशे रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. त्यानंतर बघा, अप्लाय करण्यासाठी M S R T exam dot in या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. तिथे नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. डिटेलमध्ये तुम्ही नोटिफिकेशन वाचू शकता. त्यानंतर काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारू शकता. नक्कीच मित्रांनो, चांगली संधी आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल डिप्लोमा, डिग्री वगैरे, तर तुम्ही नक्कीच या पदांसाठी अप्लाय करू शकता. याबद्दल काय डाऊट असतील कमेंट करून विचारा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनेल महाजॉबला. धन्यवाद.